मोठं योगदान आहे. धनगर समाज ही राज्यकर्ती जात आहे आणि त्या राज्यकर्त्या जातीला आज तुमच्याकडे भीक मागण्याची पाळी तुम्हीच आणलेली आहे. परंतु आज आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत, परंतु निश्चितच धनगर समाज लढाऊ आहे आणि एसटीचं आरक्षण धनगर समाजाच्या
दीपक भाऊचा उपोषण चालू आहे, अजून कोणी आलेले नाही त्यांना बघायला, शासनाकडून काही प्रतिसाद मिळत नाही, तू काय सांगशील?
काही ना काही निर्णय घेतला पाहिजे सरकारने. मागील 15 दिवसापासून दीपक भाऊ बोराडे बसलेले आहेत उपोषणासाठी, तर त्यांनी सरकारने काही ना काही लवकरात लवकर हे केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे, हेच आमचं मनापासून मागणी आहे.
आता काय केले इथं तुम्ही?
आता आम्ही रस्ता रोको आंदोलन केलंय, चौका जाम झालाय पूर्ण. त्याच्यासाठी माझं नाव ऐश्वर्या बाबासाहेब इंदुरे, मी जालन्यातच राहते.
शासनाला जाग यावासाठी आम्ही हा मोर्चा
शासनाला जाग येण्यासाठी हे आम्ही उपोषण करत आहे, रस्ता रोको आंदोलन केलं आहे.
लवकरात लवकर एसटीत आम्हाला.
आता मला सांगा, तुम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे, तुमची काय मागणी आहे आणि काय नाही?
या सरकारने गेले 15 दिवस झाले आमचे संघर्ष योद्धे दीपक बोराडे उपोषणाला बसलेले, परंतु या निर्दयी सरकारने या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे आम्ही या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. जर सरकारने लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर यापेक्षा रोगरूप बघायला मिळून अख्ख्या Maharashtra त धनगर समाज तांडव करेल एवढं मी सांगतो. फडणवीस सरकारने लवकरात लवकर दीपक भाऊची मागणी जी ती मान्य करावी व ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. उपोषण सोडावं, नसता पूर्ण Maharashtra त तांडव झाल्याशिवाय दिसणार नाही.
जिल्हाभरात ठिकठिकाणी रास्ता रोको झाला.
आज जिल्हाभरात घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, भोकरदन असेल, जालना जिल्ह्यासह पूर्ण Maharashtra ला चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. या Jalna ठिकाणी अंबड चौफुली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक एक दीड दीड किलोमीटर या ठिकाणी रांगा लागलेले आहे. तुम्हाला त्या रस्ता रोको चालू आहे, पूर्ण समाज आज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, रस्ता पूर्ण Maharashtra त तांडव होईल.
नाव काय?
माझं नाव शहादेव, मी घनसावंगी तालुक्यात आलो आहे.